पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथील झालेल्या हल्ल्याचा खामगावात पत्रकार बांधवाकडून जाहीर निषेध नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणातील हल्लेखोरावर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनामध्ये नमूद आहे की पुरोगामी संघटनातर्फे पुणे येथे 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो कार्यक्रमात व्याख्याता म्हणून जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. यापूर्वी सुद्धा त्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले आहेत. पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा आम्ही पत्रकार बांधव जाहीर निषेध करतो अशी घोषणा पत्रकारांनी केली आहे. निवेदन देताना खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोरआप्पा भोसले, जगदीश सेठ अग्रवाल, मोहम्मद फारूक, अनिल खोडके, अशोक जसवानी, शरद देशमुख, योगेश हजारे, किरण मोरे, नाना हिवराळे, मनोज नगरनाईक, राहुल खंडारे, अनुप गवडी, आनंद गायगोड, मुबारक खान, हेमंत जाधव, सुधीर टीकार, किशोर होगे, चंद्रकांत मोडीवाले, महेश देशमुख, गणेश पानझाडे, विनोद भाकरे, महेंद्र बनसोड, सचिन बहुरूपी, सिद्धांत उमराकर, संतोष करे, सुमित पवार यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते.